पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. गोपाल कृष्ण म्हटले की आपल्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आल्याशिवाय राहत नाही. गोड आणि तितकीच नटखट अशा कृष्णाची अत्यंत लोभसवाणी छबी आपल्या डोळ्यासमोर येते आणि डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागतात. हिंदू धर्मातील जनमानसात लोकप्रिय आणि अत्यंत आवडते दैवत म्हणजे श्रीकृष्ण. कृष्णाच्या लीला, त्याच्या खोड्या आणि एकूण चरित्र ऐकत आपण सर्वच जण लहानचे मोठे झालो. आपल्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर तो आपल्याला विविध रूपात भेटत जातो. कृष्णलीला आणि कृष्णनीती समजणे अवघड आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला मध्यरात्री या गोजीरवाण्या कृष्णाचा जन्म झाला. अष्टमी ही अपार सौंदर्याची तिथी आहे. अत्यंत तेजस्वी असे बालक जन्माला आले, पण ते तुरुंगात. पुढे देवकी आणि यशोदेने त्याचे पोटच्या मुलाच्याही पेक्षा अधिक ममतेने संगोपन केले. देवकी आणि यशोदा या दोन मातांचे प्रेम त्याला लाभले. श्रीकृष्ण हा विष्णूंचा आठवा अवतार आहे. रामाने पुढील जन्मात डोक्यावर मोरपीस तुझी आठवण म्हणून मिरवीन हा शब्द माता सीतेचा शोध घेण्यास मदत करणाऱ्या एका मयुराला दिल्यामुळे पुढील जन्मात श्रीकृष्णाच्या मुकुटात ते मोरपीस थाटात डोलताना दिसते. मग कृष्ण जन्माष्टमी कधी आहे, या दिवशी उपवास कधी करावा, तसेच या दिवशी शुभ मुहूर्त केव्हा आहे, पूजा कशी करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्व वयोगटातील लोकांना श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण आवडतो. याच्याशी कृष्ण जन्माष्टमीला केल्या जाणाऱ्या विधींचा खूप संबंध आहे. या दिवसाशी संबंधित काही महत्त्वपूर्ण प्रथा देखील आहेत. कृष्ण जन्माष्टमीनिमित्त भाविक दिवसभर उपवास करतात. संपूर्ण दिवस परमेश्वराचे स्मरण करण्यासाठी समर्पित आहे आणि उपवास मध्यरात्री संपतो, जी भगवान कृष्णाच्या जन्माची वेळ मानली जाते. दिवसभर भक्त भक्तिभावाने आणि समर्पणाने परमेश्वराचे नामस्मरण करतात. बरीच भक्तिगीते देखील गायली जातात. विशेषतः कृष्ण मंदिरामध्ये या सेवा पार पाडल्या जातात. माखन भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय होता. तो एक आवश्यक पदार्थ आहे. लहान गोपालांना खुश करण्यासाठी भक्त दूध, सुकामेवा, साखर आणि खवा घालून बनवलेली मिठाई देतात. कृष्णाच्या शिकवणी आणि जीवनाचा अर्थ लक्षात ठेवण्यास या दिवशी भगवद्गीताचे देखील पठण हे केले जाते. तर आपल्याला श्रीकृष्ण जयंतीचा उपवास हा 26 ऑगस्टला करायचा आहे. 26 ऑगस्टला आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा आपल्याला 26 ऑगस्टला मध्यरात्री 12:02 ते 12:45 या काळामध्ये आपण पूजा ही करायची आहे.
द्वापार काळात कंसाचे अत्याचार मर्यादेपलीकडे वाढले तेव्हा आकाशातून आवाज आला की कंसाला त्याची बहीण देवकीच्या आठव्या उदरातून जन्मलेल्या मुलाच्या हातून मरावे लागेल. हे टाळण्यासाठी कंसाने आपली बहीण देवकी आणि मेहुणा वासुदेव यांना कडेकोट बंदोबस्तात तुरुंगात डांबले होते. बहीण देवकीच्या पोटातून रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म झाला. हे आठवे बाळ होते. तेव्हा कारागृहातील सर्व रक्षक झोपले होते. मग वासुदेवानी कंसापासून बाळकृष्णाचे रक्षण करण्यासाठी तुरुंगातून बाहेर पडून मुसळधार पावसात नंदाच्या घरी जाऊन कृष्णाच्या संगोपनाची जबाबदारी दिली आणि त्याचवेळी यशोदेच्या पोटातून पुत्रीचा जन्म झाला. नंदाच्या या पुत्रीला त्यांनी तुरुंगात आणून देवकीजवळ ठेवण्यात आले. असे म्हटले जाते की श्रीकृष्णाचा जन्म गौर जातीच्या घरात झाला असल्याने गौर जातीतील सर्व लोक त्यांना आपले पूजनीय देव मानतात आणि त्यांची पूजा करतात. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाचे भक्त उपवास आणि पूजा करतात. आता आपण या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. तर आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी जे काही साहित्य आहे ते अगोदर घ्यायचं आहे. मग यासाठी आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती लागणार आहे. तसेच श्री गणेशाची मूर्ती घ्यावी. श्री गणेशाची मूर्ती नसेल तर त्याऐवजी तुम्ही सुपारी घेतली तरी पण चालेल. तसेच आता श्रीकृष्णाला 56 भोग या दिवशी अर्पण केले जातात, पण आपल्याच्याने ते जर शक्य नसेल तर तुमच्याकडे जे काही भोग आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. मग आपण यामध्ये लोणी घ्यावे, तसेच गोड मिठाई देखील आपण अर्पण करावी. तसेच आपल्याकडे जी काही फळे उपलब्ध आहे ती फळे देखील आपण या दिवशी घ्यावी. आपण एक चौरंग मांडायचा आहे किंवा पाट मांडायचा आहे. त्यावरती लाल रंगाचे वस्त्र किंवा सफेद रंगाचे वस्त्र हे ठेवायचे आहे. आता थोडेसे तांदूळ त्यावरती ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. प्रथम आपण एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. फूल वाहायचं आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आता गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती आपण स्थापित करायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर गणपती बाप्पाचे प्रतीक सुपारीला समजून आपण सुपारीही ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप आपण 11 वेळा करायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाला आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करावा. आपण अभिषेक करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करतच आपण अभिषेक करायचा आहे. परत आपण शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यावरती तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवू शकता किंवा जर तुम्ही पाळण्यामध्ये बाळकृष्ण ठेवणार असाल तर पाळण्यामध्ये देखील तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवू शकता. आता बाळकृष्णाला आपण वस्त्र परिधान करायचे आहे.
मग आपली जशी दिवाळी असते तेव्हा आपण आपल्यासाठी नवीन वस्त्र खरेदी करत असतो, तशाचप्रमाणे या दिवशी बाळकृष्णासाठी देखील तुम्ही नवीन वस्त्र खरेदी करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे खरेदी करू शकता. बाळकृष्णाला आपण नवीन वस्त्र हे घालायचे आहे. तसेच टोपी देखील आपण नवीन घालावी. तसेच बाळकृष्णाच्या कानामध्ये आपण कुंडल घालायचे आहे, हातामध्ये बासरी ठेवायची आहे. तुम्हाला बाळकृष्णाचा जेवढा साज शृंगार करता येईल तेवढा साज शृंगार आपण या दिवशी जरूर करायचाच आहे. त्यानंतर बाळकृष्णाला अत्यंत प्रिय असणारं आपण चंदन अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही अष्टगंध देखील लावू शकता. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला पाळण्यामध्ये ठेवायची आहे किंवा जर पाळणा नसेल तर तुम्ही एखाद्या छोट्या चौरंगावरती किंवा लाल वस्त्रावरती थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ही ठेवू शकता. आता बाळकृष्णाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग पिवळी फुले बाळकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. पिवळ्या रंगाची फुले, मग झेंडूची फुले असतील किंवा दुसरी कोणतीही फुले असतील तर ती तुम्ही बाळकृष्णांना अर्पण करू शकता. त्यानंतर आता आपल्याला 56 भोग अर्पण करायचे आहे. हे जर शक्य नसतील तर तुमच्याकडे जेवढे पण गोड पदार्थ असतील तेवढे तुम्ही बाळकृष्णांना अर्पण करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे काही भोग आहे त्यावरती आपल्याला एक एक तुळशीपत्र हे जरूर ठेवायचंच आहे, कारण की तुळशीपत्राशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. आता आपल्याला बाळकृष्णांना देखील एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे किंवा तुम्हाला जर 1000 तुळशीपत्र अर्पण करणे शक्य असेल तर 1000 तुळशीपत्र देखील अर्पण करू शकता. आपण तुळशीपत्र हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला श्रीकृष्णांच्या 108 नावांचा उल्लेख करायचा आहे. ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कमलनाथाय नमः, ओम श्री वासुदेवाय नमः अशा प्रकारे तुम्ही भगवान श्रीकृष्णांची 108 नावे घ्यायची आहे. 108 नावे घेऊन झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही भगवान श्रीकृष्णांना सांगायची आहे आणि ते तुळशीपत्र आपण भगवान श्रीकृष्णांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे, ज्यामुळे तुमची जी काही इच्छा असेल, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ते भगवान कृष्ण हे पूर्ण करत असतात. आता तुम्ही भगवान श्रीकृष्णांची आरती म्हणायची आहे, तसेच तुम्ही पाळणा देखील म्हणू शकता. जन्माष्टमीच्या व्रताच्या दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धानाच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत व वाटून खात असत असे मानले जाते. देशभरात प्रांताप्रमाणे व्रताचरणाची पद्धत वेगवेगळी असू शकते. आपापल्या पद्धतीनुसार व्रताचरण करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.